नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत makhana. संध्याकाळी दमून घरी परत आल्यानंतर आपल्याला खूप भूक लागते, पण खायचं काय हा आपल्या पुढे पडलेला रोजचा प्रश्न असतो. म्हणूनच आज आपण makhana करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आपण makhana दोन प्रकारचे करणार आहोत, एक गोड आणि एक तिखट. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 2 बाउल भरून मी makhana घेतले. बटर आहे, तूप आहे, गूळ, लाल तिखट, चाट मसाला, तीळ आणि मीठ आहे. makhana करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे. आपण सुरुवात गोडाने करणार आहोत. सुरुवातीला आपण गोड makhana करूया. पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी हरकत नाही, पण गोडाचा पदार्थ तूप घातला की चांगला लागतो. तूप सगळीकडे आपण पसरून घेऊया छान. आणि सुरुवातीलाच आपण या तुपामध्ये अगदी छोटंसं चिमटीभर मीठ घालणार आहोत. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ जास्त स्वादिष्ट होतो. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे गूळ घालते. गूळ आपण वितळून घेऊया आधी. गॅस एकदम मध्यम ठेवायचा, कारण असं फास्ट गॅस ठेवला ना तर आपला गूळ करपून जाईल आणि मग मखाने आपले चांगले नाही होणार. मखानाची ही डिश अगदी झटपट होते. म्हणजे आपण दमून घरी परत आलो की पटकन फ्रेश झालो की पटकन ही डिश करता येते. आता ह्याच्यामध्ये मी साधारण 1 चमचाभर तिळी घेतलेले आहेत, ते घालते. थोडे आपण वरून टाकणार आहोत म्हणून मी ठेवून दिलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये हे makhana घालणार आहोत आपण.
आता हे तूप आणि गुळामध्ये मखाने चांगले असे लोळवून घ्यायचे, म्हणजे तूप आणि गुळाचं कोटिंग त्या मखानावरती येईल आणि मखाने आपले छान गोड आणि स्वादिष्ट होतील. गूळ आणि तुपाचा मखानावरती लेअर येण्यासाठी आपण सतत हे मखाने परतून घ्यायचे. थोडा वेळ आपण हे मखाने परतून घ्यायचे. त्याने आपले मखाने छान असे कॅरमलाइज होत आहेत आणि रंग पण त्याचा थोडासा डार्क होतो. हे मखाने एकदम टेस्टी लागतात. एकदा तुम्ही करून बघितले की तुम्ही नेहमी हे मखाने करणार. आता आपण गॅस घालवूया. मखाने आपले तयार झालेले आहेत, गोड मखाने तयार आहेत. वरून आपण थोडेसे आता तीळ घालूया. तयार झालेले मखाने प्लेटमध्ये काढूया आपण आणि ते थंड करत ठेवूया. किती छान दिसतात आपले मखाने आणि तेवढेच ते रुचकर लागतात. थंड करत ठेवूया आपण आता हे. गोड किंवा कॅरमलाइज मखाने आपले करून झालेले आहेत. आता आपण तिखट मखाने करूया. पॅन तापलं की त्याच्यामध्ये आपण हे बाउलभर मखाने घालूया आणि छान कुरकुरीत करून घेऊया. तेल तूप काहीही न घालता कोरडेच मखाने आपण कुरकुरीत करून घेणार आहोत. मखाण्याची ही डिश झटपट तर होते, शिवाय ती पौष्टिक सुद्धा आहे, कारण मखानामध्ये प्रोटीन्स, कॅल्शियम, पोटॅशियम सारखी खनिज, फायबर्स, अँटीऑक्सिडंट हे मोठ्या प्रमाणावरती असतं. आणि ही डिश झटपट पण होते आणि काही जास्त कष्ट पण लागत नाही डिश करायला.
मंद आचेवर आपण 3-4 मिनिटं मखाने परतून घेतो आहोत. आता आपण ते कुरकुरीत झालेत का बघूया. मखाना असा हातात घेऊन तर तोडून बघायचा, तो पटकन तुटला की समजायचं झालंय. आपले मखाना 2 तुकडे झालेले आहेत, म्हणजे आपला मखाना छानपैकी कुरकुरीत झालेला आहे. आता आपण गॅस घालूया. कुरकुरीत झालेले मखाने आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाजूला ठेवूया. गॅस पुन्हा चालू करूया. मध्यम ठेवूया आपण गॅस. मखानाच्या ह्या डिशेस आहेत ना, त्या सगळ्या मध्यम आणि स्लो गॅसवरतीच करायच्या. आपलं पॅन तापलेलंच आहे, कारण त्या याच पॅनमध्ये आपण मखाने कुरकुरीत केले. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मी बटर घालते. बटर सगळीकडे पसरून घेऊया आपण. आपण आता तिखट मखाना करणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. जिरं फुललं की आपण त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा, एक उगी 3-4 पानं. पत्त्याचा स्वाद मखानाला खूप छान येतो. त्यात आता थोडीशी हळद घालूया, थोडं लाल तिखट घालूया. गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर आपले मसाले जळतील. आणि छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते. मखानाला स्वतःला अशी कुठचीही टेस्ट नसते, टेस्टलेस असतात, म्हणून त्याला मीठ मसाले घालून टेस्टी करायचे. आता त्याच्यामध्ये आपण हे कुरकुरीत केलेले मखाने टाकूया आणि मसाल्यामध्ये छान रोल करून घेऊया, लोळवून घेऊया.
मीठ मसाल्यामध्ये मखाने छान असे परतून घ्यायचे, म्हणजे मीठ मसाल्याचं कोटिंग आपल्या मखाण्यावर आलं पाहिजे. बटरचा स्वाद खूप छान लागतो या मखाण्याला. आपले तिखट मखाना खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता गॅस घालवूया आपण. 2 मिनिटांनी जरा थंड झाले की आपण ते सर्व करूया. आपले झटपट आणि चवदार तिखट गोड मखाने तयार आहेत. आता संध्याकाळच्या भुकेची काळजी नको. हे मखाने एकदा तयार करून ठेवले की एअरटाईट डब्यामध्ये 15 दिवस सहज कुरकुरीत राहतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.